शेअर बाजारात गुंतवणूक करण्याच्या नावाखाली अनेक नागरिकांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक करणाऱ्या एका जोडप्याविरुद्ध अजनी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी ठगबाज दाम्पत्याला ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली आहे. ठगबाजांमध्ये रवी विष्णू मनोहरे आणि त्याची पत्नी स्वाती मनोहरे यांचा समावेश आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ठगबाज दाम्पत्यानं अनुभवी शेअर बाजार व्यापारी असल्याचं भासवलं आणि गुंतवणूकदारांना जास्त नफ्याचं आमिष दाखवलं. त्यांनी गुंतवणूकदारांना गुंतवणूक करण्यास प्रवृत्त केलं आणि त्यांच्याशी विविध करार केले. त्यांचा विश्वास संपादन करण्यासाठी आरोपींनी बनावट सेबी परवाना देखील दाखवला, जो नंतर तपासात बनावट असल्याचं सिद्ध झालं. ठगबाजांनी तक्रारदारासह अनेक गुंतवणूकदारांकडून एकूण दोन कोटी पासष्ट लाख दहा हजार रुपये निवेश करवून घेतले. या रकमेपैकी अंदाजे एक कोटी पस्तीस लाख रुपये गुंतवणूकदारांना परत करण्यात आले, तर एक कोटी एकोणतीस लाख एकोणपन्नास हजार रुपये अद्यापही परत करणं बाकी आहे. अजनी पोलिसांनी फसवणुकीच्या संबंधित कलमांखाली गुन्हा दाखल केला असून गुन्हे शाखेचे आर्थिक गुन्हे अन्वेषण विभाग या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.
आरोपी रवी विष्णू मनोहरे याने जवळपास एक करोड एकोणतीस लाख एकोणपन्नास हजार शंभर रुपयाचा गुन्हा केलेला आहे, म्हणजे अफरातफर केलेली आहे. त्या अनुषंगाने पोस्टे अजनी येथे अपक्रमांक पाचशे त्र्याण्णव अब्लिक अपक्रमांक पाचशे ब्याण्णव अब्लिक पंचवीस कलम तीनशे सो बी एन एस कलम तीनशे सोळा दोन, तीनशे अठरा चार, तीन पाच आणि M P I D act कलम तीन अन्वये गुन्हा दाखल म्हणजे गुन्हा दाखल झालेला आहे आणि सदरचा तपास आर्थिक गुन्हे शाखा येथे वर्ग करण्यात आलेला आहे.